संगती बसून लाडा लाडान साहेबाला रमा बोलते असून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. लाडा लाडान साहेबाला रमा बोलते असून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून. रयाचा कानोला बाई तुपात तयलाय, प्रकाश आंबेडकर नवीन पुढारी निघालाय. भीम म्हणे रमा साडी कशाने फाटली, निळ्या झेंड्या खाली हवा गुलाबी सुटली. एव तू झोपी बाई ग धावत पयत, माया सानू घरानीले झोप लागू दे गोरत. आळा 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 गाई.
झोप ना लंबा दे झोप बाबा ती बसते
आळ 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 गाई. आ बाबाला कसे, मी कशाला बोलली का बाबाला? बाबाला बोलते म्हणते, कधी बोलली मी? हो मोठी बाबाला बोलते. काय बोलली मी बाबाला?
साऊ तू झोप बरं आता.
बाबाला बोलते, काय बोलली मी बाबाला? हा अच्छा अच्छा बोलली मी बाबाला.
याचे जसे हे कशी का
लाडा लाडान साहेबाला तिच्या बाबाला बोलून येते, बाबा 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 सुरूच ठेवते ना बाई, कायच करा बाई, लयच अंगार आहे बाबाची. नात आहे माझी, माझ्या मुलाची मुलगी.
म्हण मा म्हण. भीम म्हणे रमा साडी कशाने पाटली, निळ्या झेंड्या खाली हवा गुलाबी सुटली. औ बाबासाहेबान दिलंय बाबासाहेबान. तू म्हण मा. ठीक आहे, जय भीम.